आमचा वेह्याचा संबंध जेव्हा जेव्हा आमच्या सुखदुःखामध्ये ते सामील व्हायचे त्यावेळेस निश्चितपणाने आपला बहुमोल असा वेळ ते द्यायचे आणि जिथं जिथं काही शब्द दिला असेल तिथं ते हजर राहायचे. आणि 15 वर्ष ह्या गावचं सरपंचपद भूषवणारं व्यक्तिमत्व खऱ्या अर्थाने त्यांच्या पश्चात असणारे आमचे तिन्ही जावई, त्यामध्ये रामदास असेल, अरुण असेल आणि डॉक्टर संदीप असेल, मुली असतील, यांना घडवण्यामध्ये बाबांचं अतिशय मोठं योगदान आहे. आणि खऱ्या अर्थाने आमच्या सर्व नातेवाईकांच्या वतीने दशक्रियेच्या निमित्ताने बाबांना मी भावपूर्ण अशी आदरांजली अर्पण करतो आणि म्हणून मी या संस्थेच्या वतीने त्यांना भावपूर्ण आदरांजली अर्पण करतो, थांबतो.
यानंतर खरं तर आमच्या गावचं भूषण म्हणायला हरकत नाही असे बाप कंपनीचे संस्थापक रावसाहेब घुगे सर यांना विनंती आहे की आपण श्रद्धांजलीपर बोलावं.
या पंचक्रोशीतील सगळ्यात सक्सेसफुल राजकीय व्यक्तिमत्व असं मी म्हणेल. जर कधी पारेगावचा इतिहास लिहिला गेला तर त्याच्यामधलं पहिलं पान आमचे आजोबा कैलासवासी गजराम भागुजी घुगे गेल्या 10 दिवसापूर्वी आपल्यातून गेले. आणि ज्या माणसाने पूर्ण आयुष्यभर राजकारण केलं, लोकांची सेवा केली, पारेगावमधला पहिला शिक्षित माणूस, शिकलेला माणूस, ज्याने अनेक चांगल्या गोष्टी गावामध्ये दिल्या, असा माणूस इलेक्शनच्या दिवशी गेला. ज्या दिवशी महाराष्ट्र राज्याचं इलेक्शन होतं अशा दिवशी गेला. वारकरी संप्रदायात जसा एखादा माणूस एकादशीच्या दिवशी जातो त्याला परमार्थ मिळाला असं म्हणलं जातं, तसा हा राजकीय माणूस इलेक्शनच्या दिवशी गेला आणि त्याला तसा राजकीय परमार्थ मिळाला असं म्हणायला काही हरकत नाही. आपले आजोबा कदाचित विचार करूनच गेले असतील की मला वरतून काहीतरी एक मोठी पॉवर इकडे पृथ्वीवरती पाठवायची आहे, संगमनेर तालुक्यात पाठवायची आहे, आणि ती त्यांनी पाठवली. आणि 3 दिवसात, त्या 3 दिवसानंतर एक राजकीय कायापालट आपल्या तालुक्यात झाला आणि स्वातंत्र्यानंतर संगमनेर तालुका पुन्हा एकदा नव्याने स्वातंत्र्य झाला असं मी म्हणेल. आमचे आजोबा पारेगावमध्ये 15 वर्ष बिनविरोध सरपंच होते. तेच आमचं न्यायालय होतं, तेच आमचं पोलीस स्टेशन होतं, तेच आमचं सरकारी कार्यालय होतं. आमच्या गावातल्या अनेक लोकांचे सगळे प्रॉब्लेम संगमनेरला कुठल्याही कार्यालयात न जाता गावातच सॉल्व्ह करणारे असे आमचे आजोबा. त्यांनी खऱ्या अर्थाने आपल्या शिक्षणाचा खरा वापर केला.
आपण असं म्हटलं जातो, आत्ताच्या युगात विकिपीडियामध्ये सगळी माहिती असते, एन्सायक्लोपीडियाच्या बुक्समध्ये सगळी माहिती असते, पण अगदी पंडित नेहरूंपासून तर अमोल खताळांपर्यंत सगळी माहिती असलेला हा माणूस आमच्या गावचा चालता फिरता एन्सायक्लोपीडिया होता किंवा विकिपीडिया होता असं मी म्हणेल. अगदी तुम्ही 15 दिवसापूर्वी पारेगावमध्ये आला असाल तर तुम्हाला हा माणूस पारेगावपासून तर नान्नजपर्यंत जाताना दिसला असेल पायाने. आणि कधीही कोणाची गाडी आली आणि समोरचा माणूस जर बोलला की बाबा चला आमच्या सोबत, तर नाही म्हणणारा हा माणूस. हा त्यांचा जो स्वाभिमान होता की स्वतःच्या पायावरती मी शेवटपर्यंत चालेल, तो त्यांनी शेवटपर्यंत ठेवला. आणि चालावं किती आणि कधीपर्यंत हे त्यांनी आपल्याला शिकवलं. आम्ही सगळे त्यांच्याच प्रेरणेने पारेगावमध्ये अनेक चांगले उपक्रम, चांगले कामं करत आहोत. नेहमी चालत राहावं, स्वाभिमानाने चालावं, कोणापुढे झुकू नये असा संदेश देणारे आमचे बाबा आज आम्हाला अशा अनेक गोष्टी शिकवून गेले. पारेगावमध्ये मारुतीच्या मंदिरासमोरून दलित समाजाने चप्पल काढून चालावं असे नियम होते, पण ते नियम मोडीत काढणारे आमचे बाबा त्या काळचे समाज सुधारक होते असं मी म्हणेल. आमच्या गावामध्ये अनेक अशा गोष्टी आहेत ज्या त्यांनी पुढे शिकवल्या. दुर्दैवाने काही दिवसांपूर्वी, काही महिन्यांपूर्वी त्यांची आमची चर्चा झाली. गावातलं वातावरण जे तयार झालं होतं ते त्यांना पीडित करत होतं, पण वरती जाऊन त्यांनी जो आज बदल घडवलाय, मला असं वाटतं की आपल्या पंचक्रोशीसाठी, तालुक्यासाठी आज अमोल भाऊंच्या माध्यमातून आपल्याकडे एक शेतकऱ्याचा मुलगा आमदार झालाय आणि तो आपल्या सगळ्यांची कामं पूर्ण करेल अशी सगळ्यांचीच इच्छा आहे आणि तीच खरी श्रद्धांजली आमच्या बाबाला असेल असं माझं मत आहे. हे बोलून मी थांबतो.
आज या दहाव्याच्या निमित्तानं सर्व गावकरी, परिसरातील मंडळी, मित्रपरिवार, आपण ह्या घुगे परिवाराच्या दुःखामध्ये सामील झाला आहोत. मंडळी, तुम्हाला सांगायचं एवढंच, गजरम दादा माझा परम मित्र होते. 30-35 वर्षापासून आम्ही एकत्र आणि दर दिवस गाठ आमची. एक राजकीय माणूस होता. घरामध्ये त्यांच्या अटल बिहारी वाजपेयी यांचा फोटो असायचा, आजही आहे. मित्र, लेट झालो, सांगायचंय तुम्हाला एवढंच, खरोखर राजकीय माणूस होता आणि त्यांच्या मनामध्ये सतत तडफड असायची. एक सरपंच असायचे, माझ्या अगोदर ते सरपंच झाले.
नंतर पुष्कळ आंदोलन झाले इथं, त्यांची तळमळ असायची आणि हा वंचित आंदोलन झालं. त्याच्या अगोदर 6 महिने तळेगावलाच ते फक्त चारीच्या प्रश्नावर होत, भोजापूर चारीच्या. नंतर पाणी प्रश्नावर संपूर्ण आंदोलन झालं. त्या आंदोलनामध्ये 2 तास तुम्ही आम्ही सर्वांनी ट्रॅफिक जाम करून आणि तो संदेश राज्यामध्ये पाठवला. खरोखर पाणी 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 या आंदोलनामध्ये सांगायचा मुद्दा दहावा आहे, पण या दहाव्यामध्ये आज शेवट हेच बोललं पाहिजे, तीच खरी गजाराम दादाला श्रद्धांजली ठरेल. म्हणून मी मित्रांनो तुम्हाला ह्या भागातल्या सर्व लोकांना सांगतो, आज आपल्या भागातले नवनिर्वाचित आमदार अमोलभाऊ खताळ हे सुद्धा इथं आहेत. गजाराम दादाची आणि माझी जवळच माझी इथे पलीकडून शेती शिवेला दर दिवस गाठ असायची आणि त्या विषयावर ते बोलायचे. हे बा लक्ष द्या, मी काय अमोल भाऊ तुमच्या पक्षाचा माणूस नाही हो, मी शिवसेनेचा नाही, बीजेपीचा नाही. आमचा धंदा आहे, आमचा धंदा आहे आंदोलन करण्याचा, लाल बावटा हातात घेण्याचा आणि तुम्हाला जाग आणण्याचा. 40 वर्ष आम्ही आंदोलन करीत राहिलो, महाराष्ट्रातला एकही जेल शिल्लक ठेवला नाही. आणि आजही या पाणी प्रश्नावर या मंडळीला सामील करून आणि तुमच्यावर मोर्चा काढू शकतो आम्ही, हे ध्यानात ठेवा. आणि हा पाणी प्रश्न तुम्ही सोडवला पाहिजे. इथून ही मंडळी घेऊन आम्ही मुख्यमंत्र्यापर्यंत जाऊ. आणि तुम्हीच आंदोलनामध्ये 2 महिन्यापूर्वी सामील होता. आम्हाला एकच सांगा, या मंडळीला जिवंत ठेवायचं असलं तर मळीविरहित पाणी आम्हाला वेल्हाळ्याच्या पाटापासून आणि कऱ्याच्या जुन्या गाडी रस्त्याच्या खिंडीमधून पाणी आम्हाला करे आणि पळसखेड्याच्या चारीमध्ये सोडा, म्हणजे आमचा भाग संपूर्ण ह्याच चारीनं सुजलाम सुफलाम होईल. आणि 12 महिन्याच्या आत पाणी येईल बरं का दादा, हे ध्यानात ठेवा चारीनं. कारण त्याचा अर्थ असा आहे, खताळ पाटील असताना निमगाव जाळीचं लिफ्ट इरिगेशन झालं होतं, दानरबद्दल लिफ्ट इरिगेशन झालं होतं आणि सोनईचं लिफ्ट झालेलं आहे, याचा धागा पकडून आपण सगळे अमोल भाऊला घेऊनच मुंबईला जाऊ, सोडणार नाही. म्हणून मी माझ्या मित्राच्या दहाव्याच्या निमित्तानं तुम्हाला जागृत आहे सांगतो. भाऊ दिघे भाऊ ऐका जरा, तुम्ही सुद्धा होते, म्हणून मी एवढंच म्हणेन, मागून आलो, जादा बोलू नये. दर दिवस आमची गाठ पडायची. माफ करा जादा बोललो मी. माझ्या चिखलीच्या वतीनं, चिखली गावच्या वतीनं, तसा मी नान्नजचाही झालोय थोडाफार, नान्नजच्या वतीनं आणि माझ्या भारतीय कम्युनिस्ट पक्षाच्या वतीनं दादांना मी माझ्या मित्राला श्रद्धांजली वाहतो आणि थांबतो.
मार्गदर्शक आमच्या तळेगाव निमून गटाचे एक डॅशिंग नेतृत्व नान्नजगावचे माजी सरपंच भीमराज दादा चत्तर यांना विनंती.
या ठिकाणी दादांना श्रद्धांजली वाहण्यासाठी उपस्थित सर्व आप्तेष्ट नातेवाईक, मित्रमंडळी, बंधू आणि भगिनींनो, महाराजांनी मगाशी सांगितलं की ज्यांनी नेतृत्व, कर्तृत्व आणि संस्कार जे जपलं असं एक महनीय व्यक्तिमत्व आपल्या या परिसराचे आमचे मार्गदर्शक. आणि मला माहित आहे की खताळ पाटलांचे अनुयायी ज्यांनी या भागामध्ये पूर्वीच्या काळामध्ये सोनूशिला दगडू पाटील असतील, इथं आमचे गजराम भाऊ असतील, नान्नजला आमचे वडील असतील, तुकाबाबा असतील, हरिभाऊ सांगले असतील, सीताराम पाटील असतील, पारेगावचे दुसरे सीताराम पाटील, या फळीमधली सगळी मंडळी ही खताळ पाटलांची अनुयायी मंडळी. आणि दिलीप बाबा नंतर झाले, ते फार नंतर आले. तर या फळीमध्ये काम केलेलं असं हे महनीय नेतृत्व आणि या छोट्याशा गावामध्ये, अतिशय छोटंसं गाव आहे, 800-900 मतदार आहे, जास्त काही नाही इथं. आता झाले असतील 1100-1200. हा छोटं गाव आहे. आणि मगाशी कोणीतरी म्हणलं या गावाचं नाव बदललं, ही 10 वर्ष थापा मारल्या, नाव बदलायच्या नावाखाली 10 वर्ष मतं घेतली आणि हे श्रीमंत पारा, परंतु ते काही अमोल भाऊ झालं नाही. ते काम आता तुमच्याकडेच येईल, गॅजेटमध्ये याची तरतूद करा. <laughs> आणि खरोखरच दादांनी एक सामाजिक, राजकीय, शैक्षणिक क्षेत्रामध्ये चांगलं असं काम केलं, आपल्या मुलाबाळांवर संस्कार केलं.
भाऊनी काय इथं 4-2 एकर जमीन घेतली नाही, घेतली असेल ते मुलांनी घेतली, काय केलं ते मला माहित नाही, परंतु राजकारण करत असताना एक चांगल्या प्रकारचं राजकारण या भागामध्ये कसं करायचं, पिढी कशी आदर्शवत करायची, खरोखर आता त्यांचा मुलगा डॉक्टर आहे आणि अतिशय चांगलं काम या परिसरामध्ये ते करतात. आणि मी तर म्हणाल की गजाराम दादांनी अजून महिनाभर जायचं नव्हतं, ते ज्या दिवशी गेले त्या दिवशी मतदान होतं आणि आमच्या दोघांची प्रतिज्ञा होती की समोरचा माणूस ज्याने आपल्या परिसराचं वाटोळं केलं, 40 वर्ष 3 पिढ्या बर्बाद केल्या, पाठीमागं आणला, ह्या माणूस मेल्याशिवाय आमच्या आत्म्याला समाधान मिळणार नाही. म्हणजे अशी आमची भीष्म प्रतिज्ञा होती, ती माझी पुरी झाली. दादांना ते पाहायला मिळालं नाही, तुम्हाला सांगतो, परंतु त्यांचं जे अपुरं स्वप्न राहिलं, अमोल भाऊ 2 महिने झाले, 2 महिने आमच्या या भागामध्ये, या 26 गावामध्ये प्यायला पाणी नाही. 2 महिने पाणी चालू होतं प्रवरा नदीला, आमचं तळ कोरडं ठाके. आज आम्ही पाण्याच्या बाटल्या घेऊन पाणी पितोय. शेतीचं आणि जनावरांचं पाणी राहू द्या, आज आमच्या या तळेगाव परिसरामध्ये जे म्हणतात हा खूप तालुका पुढे गेला, तालुका पुढे गेला, जाऊन पहा. 2 महिने झाले, 2 महिने दिवाळीच्या अगोदर 1 महिन्यापासून वाढणे साहेबांनी आमची ही केलेली पाईपलाईन आणि कशामुळे बंद आहे, हे कामून बंद आहे, जाणून बुजून बंद आहे. तुम्हाला सगळे कामं मागे ठेवावं लागतील. अमोल भाऊ, पहिलं हे काम ज्यांनी काय केलं कामून ते याच्यात तळ्यात पाणी नाही, ती संगमनेरची पाईपलाईन खोला आणि या तळ्यात पाणी टाका. तुम्हाला सांगतो काय करायचं ते करा. इथून पुढच्या काळामध्ये तुम्हाला दुसरी एक विनंती आहे, लोकांना बिल येण्या आता ना आपण सोलर सिस्टीम तिथं बसवा, म्हणजे या भागामध्ये लोकांना फुकट पाणी मिळालं पाहिजे. ही सर्वांची माझी कळकळीची विनंती आहे. आणि हा पाण्याचा प्रश्न, आज आमचा प्यायचा पाण्याचा प्रश्न या भागामध्ये एवढ्या वाईट परिस्थिती, आम्हाला 2 महिने झाले प्यायला पाणी नाही. उगेच काहीतरी गप्पा मारायच्या, काही करायचं आणि हे नाही. म्हणून दादांचं, गजाराम भाऊचं वागणं पाहिलं असेल तुम्ही, त्यांचा फोटो बघा. सुदामनी सांगितलं त्यांचं 24 तास, दिवसाचं 12 तास बसणं नान्नजमध्ये होतं, आमच्याजवळ बसणं उठणं होतं. पेपर घेतल्यानंतर संध्याकाळपर्यंत त्याचा रपाटा काढायचा, पेपर वाचून वाचून काहीच एकही कॉलम ठेवायचा नाही. असा एवढा हुशार, अनुभवी, धूर्त माणूस आणि राजकारणामध्ये अतिशय अभ्यासू व्यक्तिमत्व, ते जाण्यानं या परिसराला, सर्व ग्रामस्थांना, इथल्या परिसराला दुःख होणं साहजिकच आहे.
आणि या दुःखातून सावरण्याची शक्ती, ताकद या कुटुंबियाला मिळावी अशी मी माऊली चरणी प्रार्थना करतो. सर्व नातेवाईकांच्या वतीने, जमलेल्या ग्रामस्थांच्या वतीनं, माझ्या नान्नज दुमाला गावातील सर्व संस्थांच्या वतीनं, श्री ज्ञानेश्वर महाराज संस्थान नान्नजच्या वतीनं, ज्ञानेश्वर महाराज दिंडी सोहळ्याच्या वतीनं, संगमनेर तालुका भारतीय जनता पार्टीच्या वतीनं आणि माझ्या चत्तर परिवाराच्या वतीनं, त्याचप्रमाणे आपल्या राज्याचे माजी महसूल मंत्री माननीय नामदार राधाकृष्ण विखे पाटलांच्या वतीनं त्यांना भावपूर्ण आदरांजली वाहतो आणि थांबतो. या ठिकाणी डॉक्टर इतापे साहेब या ठिकाणी आलेत, त्यांना विनंती करतो की त्यांनी भावपूर्ण आदरांजली अर्पित करावी. त्यानंतर निर्वाचित आमदार अमोल भाऊले बोलतील आणि त्यानंतर पसायदान होईल.
उशिरा आल्याबद्दल क्षमा मागतो आणि ऑलरेडी बराच उशीर झाला आहे. मला वाटतं सगळ्यांनी भाषण केलेली आहे. तर आपल्या सगळ्यांच्या वतीनं भावपूर्ण श्रद्धांजली अर्पित करतो आणि माझे दोन शब्द संपवतो.
या ठिकाणी आपल्या तालुक्याचे आमदार अमोल भाऊ खताळ यांना विनंती आहे की आपण श्रद्धांजली दोन शब्द बोलायचे. या इकडे इकडे या.
स्वर्गीय गजाराम बाबा आज आपल्यातून जाऊन 10 दिवस झाले. या गावावरती, या पंचकृषीमध्ये बाबा गेल्यानंतर जे काही दुःख झालंय त्या दुःखातून बाहेर येण्याची परमेश्वर सर्वांना बुद्धी देऊ. गजाराम बाबा बद्दल बोलायचं झालं तर ज्या ज्या वेळेस माझा संपर्क यायचा त्यावेळेस त्यांच्याची जी या भागातील पाणी प्रश्नासाठीची जी तळमळ बघायचो मी, त्यांचा जो प्रयत्न राहायचा, त्यांना असं वाटायचं का हे जीवन माझं व्यर्थ होतंय. आज सरपंच पदाच्या माध्यमातून काम करताना त्यांनी प्रत्येक तळागाळातील आपल्या भागातील लोकांना न्याय देण्याचा प्रयत्न केला. आज दादा म्हणले गाव छोटं आहे, पण गाव छोटं होतं तरी गावामध्ये खूप मोठ्या मानाचा गजाराम बाबासारखा माणूस होता. त्यामुळं येणाऱ्या कालावधीमध्ये आज जे त्यांचे कुटुंबात संस्कार झाले, आज आमचे मित्र डॉक्टर असतील, इतर त्यांचे बंधू असतील, भगिनी असतील, यांच्यावर जे संस्कार केले, आज हा उपस्थित समुदाय निश्चितच दुःखाने दुःखांकित झालाय.
माझी या भागातील दादा तुम्ही सगळे बोलले पाण्याचा प्रश्न, माझा निश्चित प्रयत्न राहील का जे गजानन बाबा व आमचे आदरणीय स्वर्गीय बीजे खताळ पाटील यांचे जे कौटुंबिक सदस्य संबंध होते, तसेच गजानन बाबा हे दादांना गुरु मानत होते. राजकारणाची सुरुवातच दादा बीजे खताळ दादांपासून त्यांची झाली आणि त्याच संस्कारानुसार त्यांनी पुढे वाटचाल केली. माझा निश्चित प्रयत्न राहील या भागातील आपण सर्वांनी मला भरभरून मतदान दिलं, माझ्यावर प्रेम दिले, आशीर्वाद दिले, तुमचा भाऊ म्हणून, तुमचा मुलगा म्हणून गजानन बाबांना माझी खरी ही श्रद्धांजली राहील का लवकरात लवकर आपल्या भागातील पाण्याचा प्रश्न जो इतक्या वर्षापासून प्रलंबित आहे तो निश्चितच माझ्या माध्यमातून सोडून त्यांना खरी आपण श्रद्धांजली देऊया. माझ्या खताळ परिवाराच्या वतीने मी आपल्या घुगे पाटील परिवाराच्या दुःखामध्ये सहभागी आहे. आपण सर्व दुःखद अंतःकरणाने उपस्थित राहिला त्याबद्दल आपलं प्रेम गजाबाबांवरती, घुगे परिवारावरती दिसून येत आहे. येणाऱ्या कालावधीमध्ये आपल्याला गजाभाऊची उणीव राहील. माझ्यासारख्या एक छोट्या कार्यकर्त्याला तर निश्चितच ज्यावेळेस कधी भेट व्हायची त्यांच्याकडून काही मौलिक सूचना राहायच्या, त्यांचं मार्गदर्शन राहायचं. मध्ये मी एक आलो होतो 3-4 महिन्यापूर्वी, त्यावेळेस त्यांची भेट झाली, त्यावेळेस त्यांची जी तळमळ बघितली माझ्या डोळ्यातून पाणी आलं होतं. म्हणजे हा माणूस कुटुंबासाठी न जगता हा कुटुंब हे त्यांनी गाव केलं होतं. या गावातील प्रत्येक सदस्य त्यांच्या कुटुंबातील सदस्यासारखं ते वागत होते. त्यामुळं निश्चित त्यांना मी माझ्या परिवाराच्या वतीने, शिवसेना पक्षाच्या वतीने, महायुतीच्या वतीने भावपूर्ण श्रद्धांजली वाहतो, थांबतो.
आता विश्वात्मके देवी हिने वागयज्ञ तोषावी तोषोनि मज द्यावे पसायदानही. जे खळांचे व्यंकटी सांडो तया सत्कर्मी रती वाढो भूता परस्परे पडो मैत्र जीवांचे दुरितांचे तिमिर जावो विश्व सधर्म सूर्य पावो जो देवांचे तो ते लावो प्राणी जाती. वर्षत सकळ मंडळी ईश्वर निष्ठांची मांदियाळी अनव्रत मंडळी भेट तया. चला कल्पतरूंचे आरो चेतना चिंतामणीचे गावो बोलते जय अर्णव पियुषाचे चंद्रमेचे लांछना मार्तंडचे तापईन ते सर्वै सदा सज्जन सोयरे होत. किंबहुना सर्व सुखी पूर्ण होऊन तिन्ही लोकी भजे जो आदि पुरकी अखंडी.
आणि ग्रंथ पजी विजय विशेषी लोक विजय दृष्टादृष्ट विजय हो. एत मने श्री विश्वेश्वरा हा होईल दान पसावो, येणे वर ज्ञान देव सुखिया झाला, येणे वर ज्ञान देव सुखिया झाला, येणे वर ज्ञान देव सुखिया झाला. हरे नमः, हरे नमः.